घरात, राम जन्माला येऊ दे परंतु शेजाऱ्याच्या घरात, तर तसं आता चालणार नाही. आपल्याला रामराज्य आणायचं असेल, खरोखर लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेलं सरकार, सत्ता पाहिजेत असेल आणि सत्ता आणावायची असेल तर नक्कीच ही निवडणुकीचं लढण्याबाबत मानस आहे. आणि आज मी जाहीर केलेलं आहे का जो पक्ष तिकीट देईल, ज्या पक्षाला आपली तत्व मान्य होतील का बाबा जनमानसाला शहात्तर वर्षामध्ये ज्या सोयी सवलती मिळालेल्या नाहीत, अन्न वस्त्र निवारा, आज शहापूर मुरबाडसारख्या तालुक्यातून पाणी मुंबईला जात आहे, परंतु इथे जर जून जानेवारी महिन्यापासून जर पाण्याची टंचाई होत असेल तर यांना पहिल्यांदा पाणी दिलं पाहिजे, यांना रोजगार दिला पाहिजे. किंवा बघायला गेलं तर बाजूलाच पडघ्यापासनं जे गो गोडाऊन लॉबी आहे यांना दहशतीखाली काम करायला लागत असेल, यांच्याकडनं कोणीही खंडण्या लोकप्रतिनिधी मागत असेल तर त्या थांबल्या पाहिजेत, त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे, व्यवसाय करणाऱ्यांना व्यवसाय मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या जमिनी विकताना कुठल्या लोकप्रतिनिधीमध्ये कमिशन खाऊ नये. अगदी दहा दहा लाखाच्या विकास कामापासून जर लोकप्रतिनिधी कमिशन खात असतील तर बदल झाले पाहिजेत असे आम जनते.